स्मार्ट गृहिणींसाठी रोजच्या वापरातील तीस स्मार्ट टिप्स. एक. लाकडी दरवाजा जाम झाला असेल तर वेळोवेळी लाकडी दरवाजावरील ओलसर पाणी कोरड्या कपड्याने पुसून टाकावे. तसेच ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब कपड्यावर घेऊन त्याने दरवाजा पुसून घ्यावा व दरवाजाच्या बिजागरीवर खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइल घालावे. दोन. लाकडी फर्निचरवरील डाग घालवण्यासाठी निलगिरीचे तेल किंवा ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब रुमालवर घेऊन साफ करावे. डाग पटकन निघून जातील. तीन. पांढऱ्या कपड्यावरील डाग घालवण्यासाठी डागांवर लिंबू चोळावे. चार. सोफा बेड वरील धूळ साफ करण्यासाठी तुम्ही जुना सॉक्स वापरू शकता. सॉक्स पाण्यात थोडा भिजवून हलका पिळून घ्यावा. नंतर हातात घालून बेडवर व सोफ्यावर फिरवा. धूळ काही मिनिटात साफ होईल. पाच. सुरी, गाळणी आणि किसणी या वस्तूंचा वापर केल्यावर लगेच स्वच्छ केल्या पाहिजेत, कारण यामध्ये अडकलेले अन्न काही वेळात वाळून जाते आणि हे वाळलेले अन्न काढून टाकण्यासाठी नंतर फार वेळ लागतो. सहा. गॅस शेगडीची फ्लेम कमी झाली असेल तर गॅस बर्नर साफ करावे. त्यासाठी एका वाटीत मीठ, गरम पाणी, लिंबूचा रस एकत्रित करावे व या मिश्रणात बर्नर भिजत ठेवावे. नंतर जुन्या दात घासण्याच्या ब्रशच्या साहाय्याने घासून घ्यावे. सात. गॅस स्टोव्हला गंज आला असेल तर व्हिनेगरचे काही थेंब स्टोव्हवर स्प्रे करून वीस मिनिटे ठेवा. हळूहळू गंज निघून जाईल. आठ. देवघरातील पितळेची दिवे चिकट आणि काळे पडले असतील तर एका पातेल्यात पाणी घेऊन त्यात एक चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा वॉशिंग पावडर घाला व त्यात खराब झालेले दिवे ठेवून दहा मिनिटे पाणी उकळून घ्या. नंतर थंड झाल्यावर हलक्या हाताने दिवे घासून घ्या. दिवे स्वच्छ होतील. नऊ. काळीकुट्ट झालेली कढई साफ करण्यासाठी कढईमध्ये पाणी घेऊन त्यात एक ते दोन चमचे लिंबाचा रस आणि एक चमचा बेकिंग सोडा घाला व हे पाणी कढईत दहा मिनिटे उकळू द्या. नंतर गॅस बंद करून पाणी फेकून द्या व कढई घासून घ्या. कढई नव्यासारखी चमकू लागेल. दहा. स्टीलची आणि पितळेची भांडी स्वच्छ करण्यासाठी लिंबाच्या रसात थोडे मीठ घालून त्याने ती घासा. भांडी लगेच स्वच्छ होतील. अकरा. किचनच्या टाईल्सवरील चिकट डाग घालवण्यासाठी गरम पाण्यात एक चमचा लिंबाचा रस आणि व्हिनेगर टाकून टाईल्स घासून घ्या. टाईल्स त्वरित साफ होतील. बारा. फ्रीज, ओव्हन, मिक्सर स्वच्छ करण्यासाठी एका स्प्रे बॉटलमध्ये पाणी, एक चमचा व्हिनेगर, एक चमचा बेकिंग सोडा घाला. तयार मिश्रण स्प्रे करून मायक्रोफायबर कपड्याने पुसून घ्या. सर्व उपकरणे नव्यासारखे चमकतील. तेरा. पोळ्या करताना ओटा सगळ्यात जास्त खराब होतो. त्यामुळे सगळ्यात आधी ओट्यावर कपडा किंवा पेपर टाकून घ्या. म्हणजे कणिक भिजवताना, पोळ्या करताना कणिक थेट ओट्यावर सांडणार नाही. त्यामुळे पोळ्या झाल्यानंतर ओटा स्वच्छ करण्यासाठी फार वेळ जाणार नाही. चौदा. लॅपटॉप, कॅम्प्युटरच्या कीबोर्डवर धूळ जमा झाली असेल तर कॉटन बड्स वापरा.
हे सर्व कीज स्वच्छ करेल आणि प्रत्येक कोपऱ्यातील घाण काढून टाकेल. पंधरा. नवीन स्टीलच्या भांड्यावरील स्टिकर्स काढण्यासाठी स्टिकर असणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजूला थोडे गरम करावे. स्टिकर्स अलगद निघून येईल. तसेच प्लास्टिक किंवा सिरॅमिक भांडी असतील तर पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवावे. स्टिकर्स निघून जातील. सोळा. कपाटातील ठेवणीच्या कपड्यांचा कुबट वास येऊ नये म्हणून कपाटात जुन्या परफ्यूमची बाटली ठेवावी. त्यामुळे कपड्यांचा छान वास येईल. सतरा. घरात लाल मुंग्या झाल्या असतील तर मुंग्यांवर मीठ आणि हळद टाका. मुंग्या ताबडतोब नष्ट होतील. अठरा. जुन्या न्यूजपेपरचा बोळा पाण्यात जरासा भिजवून आरसा साफ केल्याने आरशावरील सर्व डाग काही सेकंदात साफ होतील. एकोणीस. बेडशीट, पडदे आठवड्यातून किमान एकदा तरी स्वच्छ करावेत. उशीचे कव्हर हे कॉटनचे नसावेत, कारण ते लवकर खराब होतात. खराब उशीचे कव्हर वापरल्याने केस गळती, चेहऱ्यावर पिंपल्स अशा समस्या होऊ शकतात. वीस. चपात्या लाटताना लाटण्याला चिटकू नये म्हणून चपात्या करण्याआधी दहा मिनिटे लाटणे फ्रीजमध्ये ठेवावे. एकवीस. किचन ओट्यावरील चहाचे किंवा लिंबाचे डाग घालवण्यासाठी आल्याचा एक तुकडा फिरवावा. डाग लगेच दूर होतील. बावीस. अनेकदा वॉशिंग मशीनमध्ये कपडे सुकवताना ते बरेचदा आकसतात आणि लहान होतात. त्यांना इस्त्री करणे खूप कठीण होते. अशावेळी ड्राय चालवताना त्यात बर्फाचे तुकडे टाका. असे केल्याने कपडे लहान होत नाहीत. तेवीस. घरात कीटक येत असतील तर आल्याचा रस पाण्यात मिसळून स्प्रे बाटलीत ठेवावा आणि ज्या ठिकाणी कीटक येत असतील त्या ठिकाणी ही फवारणी करावी. कीटकांसोबत सरडेही पळून जातील. चोवीस. बाथरूमच्या फरशी लाल पिवळ्या झाल्या असतील तर व्हिनेगर, बेकिंग सोडा एकत्र मिसळून स्प्रे तयार करा व रात्रभरासाठी हा स्प्रे फरशीवर फवारून ठेवा. सकाळी ब्रशने घासा. फरशी चकचकू लागेल. पंचवीस. ओव्हनमध्ये घाण वास येत असेल तर लिंबाचा रस पाण्यात मिसळा व हे पाणी सुमारे दहा मिनिटे ते ओव्हनमध्ये गरम करा. ओव्हनमधील सर्व वास निघून जाईल. सत्तावीस. घरात पाली येऊ नये म्हणून कांद्याचे आणि अंड्याचे टरफले खिडकीजवळ ठेवावे. घरात पाली येणार नाही. तसेच घरातील भिंतीवर मोरपिसं लावावे. अठ्ठावीस. आठवड्यातून किमान एकदा पाण्यामध्ये खडे मीठ घालून फरशी साफ केल्याने घरात मुंग्या किंवा इतर कीटक येत नाहीत. एकोणतीस. किचनचे सिंक घाण झाले असेल तर वापरलेली लिंबाची साल फेकून देण्याऐवजी त्याने किचन सिंक साफ करू शकता. लिंबाच्या सालीवर वॉशिंग पावडर शिंपडून स्वच्छ करा. सिंक लवकर चमकू लागेल आणि मेहनत पण कमी करावी लागेल. तीस. बेसिंगचा पाईप ब्लॉक झाला असेल तर पाईप साफ करण्यासाठी गरम पाणी ओतावे. पाईप लगेच साफ होईल.